शिर्डी इथं तुम्ही जर दान करणार असाल तर तुम्हाला विविध प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध होतील. भक्तांसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. शिर्डीमधल्या भक्तांच्यासाठी विशेष अशा स्वरूपाची माहिती समोर येते.
साई भक्तांची मागणी विचारात घेऊन संस्थांनी नवीन डोनेशन पॉलिसी तयार केलेली आहे आणि त्यानुसार जे आहे त्यातील पूर्वी जे आहे कमीत कमी 25,000 रुपये डोनेशन दिल्यानंतर आपण साई भक्तांना आरती द्यायचो. आता ती सुविधा जी आहे 10,000 रुपये आपण डोनेशन दिलं तर त्या कुटुंबातील 5 सदस्यांसाठी जे आहे एक वेळची आरतीची सुविधा जी आहे ती साईबाबा संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे.